दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहरातील शहर police ठाणे नजीक असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या मागील बाजूस असलेले मद्यविक्रीचे दुकान हटवण्याच्या मागणीसाठी धुळे जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायी गेल्या महिन्यापासून चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. हे वाईन शॉप हटवण्यासाठी अनेक निदर्शने, रस्ता रोको व जिल्हा प्रशासनाकडे या संदर्भात मागणी करण्यात आली होती. मात्र अद्यापपर्यंत कुठलाही ठोस निर्णय या वाईन शॉप संदर्भात झालेला नाही. धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापाठीमागे असलेल्या विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी आंबेडकरी समाज चांगलाच आक्रमक आहे. वाईन शॉप हटवण्यासाठी आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून अनेक निदर्शने, आंदोलने करण्यात आली. यानंतर या आंदोलनाची धुळे जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेत तात्काळ राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाई यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेऊन हे वाईन शॉप दहा दिवसांच्या आत हटवण्याच्या सूचना मंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या होत्या. मात्र अद्यापपर्यंत कुठलाही ठोस निर्णय न झाल्याने आंबेडकरी समाज पुन्हा आक्रमक झालाय.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बेकायदेशीर विनोद वाईन शॉपच्या संदर्भामध्ये धुळे जिल्ह्यातील भीमसैनिकांनी ज्या पद्धतीने आंदोलनाचा पावित्रा उचललेला होता, तदनंतर पाच तारखेला जन आंदोलन छेडलेलं होतं, ठिय्या आंदोलन केलेलं होतं आणि याची दखल घेऊन राज्य उत्पादक शुल्काचे जे काही मंत्री आहेत त्यांनी व धुळे जिल्हा कलेक्टर, त्याच्यानंतर राज्य उत्पादक शुल्क अधीक्षक आणि धुळे जिल्हा police अधीक्षक यांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक आदेश पारित झाला. तो आदेश वीस तारखेपर्यंत विनोद वाईन शॉप हे बंद ठेवण्याचे आदेश त्या ठिकाणी धुळे जिल्हा अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. परंतु आज दोन दिवसानंतर वीस तारीख येणार आहे. वीस तारखेनंतर विनोद वाईन शॉप हे परत चालू होईल का ही शंका भीम अनुयायांमध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही संपूर्ण भीम अनुयायी धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे आज आलेलो आहे. त्या ठिकाणी त्यांना आम्ही एक पत्र देतो आहे की वीस तारखेनंतर परत विनोद वाईन शॉप जे आहे ते जोपर्यंत स्थलांतरित होत नाही तोपर्यंत ते बंद आहे तर बंदच ठेवण्यात यावे, ही आमची विनंती धुळे जिल्हाधिकारी कार्यालय जे काही जिल्हाधिकारी यांना आम्ही या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जर समजा वीस तारखेनंतर परत विनोद वाईन शॉप त्या ठिकाणी चालू झालं तर संपूर्ण भीम अनुयायी जे काही आहेत ते विनोद वाईन शॉपच्या संदर्भ दुकानाच्या समोर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतील आणि तदनंतर आंदोलनाची त्या ठिकाणी दिशा ठरवण्यात येईल.
धुळे शहरातील तमाम युवक आंबेडकरी अनुयायांच्या वतीने धुळे जिल्हा प्रशासनाकडे पुन्हा मागणी करण्यात आली आहे. येत्या वीस जानेवारीपर्यंत जर वाईन शॉप स्थलांतरितचा तात्काळ निर्णय झाला नाही तर आंबेडकरी समाजाच्या भावनांचा उद्रेक होईल आणि या उद्रेकांमधून मोठं जनआंदोलन उभं राहील याची प्रशासनाने दखल घ्यावी असा इशारा यावेळी आंबेडकरी समाजातर्फे देण्यात आलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.